हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी आहे ना आज ना उपवासाचे वडे करणार आहे. तर बटाटे मी 4 शिजवून घेतलेले आहे. साबुदाणा रात्री भिजत घातलेला आहे. सकाळी नाश्त्याला साबुदाण्याची खिचडी झालेली आहे. बटाटे शिजवून त्याची साल काढून घेत आहे. सर्वांना आज एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर देवपूजा तर माझी झालेली आहे. देवपूजा मी पूर्ण दाखवलेली नाही आहे, कारण की आमच्या घरी थोडंसं दुःखद निधन झाल्यामुळे घरातलंच आहे, त्यामुळे मी पूर्ण देवपूजा दाखवली नाही आहे ह्या 8-10 दिवसामध्ये. तर असो, तर माझी पूर्ण बटाट्याची साल काढून झालेली आहे. साबुदाणा रात्री भिजत घातलेला आहे. पाव किलो आहे. पाव किलोला थोडासा जास्तच आहे. 4 जणांना पाव किलो थोडा जास्त लागतो, अर्धा किलो खूप होतो. तर व्यवस्थित असा पहिला साबुदाणा भिजायला पाहिजे. पाहू शकता एकदम मऊसूत असा भिजलेला आहे साबुदाणा. बारीक साबुदाणा असेल तर त्याचेही वडे छान होतात. माझ्याकडे जाड होते, तर जाड ह्याचे भिजत घातलेले आहे. मिरच्या आहेत 8 ते 12 अशा आहेत, ते मिक्सरला बारीक केलेले आहे. त्याच्या आधी ना मी साबुदाणा वडे करण्यासाठी मी शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत, त्यामुळे थोडीशी मिरची काळपट दिसत आहे. तर मिरची टाकून झालेली आहे. त्यानंतर बटाटा हाताने मॅश करायचा आहे की जेणेकरून थोडासा कुठे शिजला नसेल तर लगेच कळला जातो आणि तो बाजूला काढला जातो. तर पाहू शकता मी की एक असा बटाटा माझा शिजलेला नाही, तो बाजूला काढून ठेवलेला आहे. 4 बटाट्यातले 3.5 बटाटे थोडासा ह्याच्यामध्ये खराब असा दिसलेला, त्यामुळे तोही बाजूला काढून घेतलेला आहे. अंदाजे छोटे छोटे असे 4 बटाटे मी घेतलेले आहेत. बटाटे मी हातावर मॅश केलेले आहेत. तर सकाळी देवपूजा हे ते पूर्ण झालेलं आहे, नाश्ता झालेला आहे मुलांना. तर आता मी उपवासाची वडे दाखवत आहे. सकाळी उपवासाची खिचडी झालेली आहे नाश्त्याला. तर मीठ चवीनुसार आणि हे साबुदाण्यासाठी शेंगदाण्याचे कूट बारीक केलेला आहे, तो मी ह्या डब्यामध्येच ठेवते. माझे असे 4 5 6 डबे आहेत, खूप छान टिकतात. मी असे डबे खूप पाहत आहे पण मला भेटत नाही आहे. तर असो, बटाटे, साबुदाणा, कूट शेंगदाण्याचा आणि मिरची. आमच्या इथे जिरं टाकत नाही, कोथिंबीर टाकत नाही, त्यामुळे मी स्किप केलेले आहे. ज्यांच्याकडे साबुदाण्यामध्ये कोथिंबीर आणि जिरं टाकत असेल तर त्यांनी टाकावे. छान अशी खिचडी खूप छान लागते, कारण की मी माळकरी असल्यामुळे मी सगळं काहीच एक्स्ट्रा असं काही टाकत नाही. आणि ह्याचे छान छान असे वडे करून घ्यायचे आहेत.
मला वाटतं साधारण असे 30-35 असे वडे झालेले आहे. खिचडी तर मी केलेलीच, पण जरा चेंज म्हणून मुलांना वेगळ्या पद्धतीने, आणि खरंच साबुदाण्याची खिचडी वेगळी लागते, वडे वेगळे लागतात, तुम्ही तळून घेतले तर ते वेगळे लागतात, थालीपीठ वेगळं लागतं. जर आपण त्याच त्याच पद्धतीने खाल्ले तर टेस्टमध्ये तशीच लागते. टेस्टमध्ये जरा फरक असेल आणि जरा काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा असेल तर अशा प्रकारे वेगवेगळं करू शकता. पाहू शकता की पूर्ण प्रकारे माझे असे गोल लाडू असे गोळे झालेले आहेत. तर पाहू शकता 30-35 असे झालेले आहेत. आप्पे पात्रामध्ये मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे आणि सगळ्या ह्याच्यामध्ये मी तेल सोडलेलं आहे. हे माझं अंदाजे 12 वड्यांचं आप्पे पात्रे आहे. आप्पेही खूप छान लागतात. मी तुम्हाला आप्पेचीही रेसिपी दाखवेल. कसं प्रत्येकाला नाश्त्याचे पदार्थ वेगवेगळे आवडतात. म्हणजे मला जर पोहे आवडत असेल तर मिस्टरांना उपीट आवडतं, तर मोठ्याला वडे आवडतात, छोट्याला उडदाचे वडे, असे वेगवेगळे सगळ्यांच्या फरमाईशी वेगवेगळ्या असतात. तर मी काय करते, माझी फरमाईश बाजूला ठेवते आणि जे मुलांना आणि मिस्टरांना खाऊशी वाटतं ते करते. कारण की ते स्वतःच आपण करतो, त्यामुळे अशी चॉईस नसते मला की मी आज माझ्या आवडीचं हे करणार आहे तर माझ्यामुळे तुम्ही हे खायचं. तर असं व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि ज्या कोणी ताई माझे नवीन व्हिडिओ पाहत असतील आणि सुरुवात केली असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर असं व्यवस्थित असं झाकण ठेवलेलं आहे, 2 मिनटावरच ठेवलेलं आहे. खरं आप्पे पात्र व्यवस्थित गरम करून घ्यायचं, त्यानंतरच वडे सोडायचे, नाहीतर खाली चिकटतात. सुंदर असे वडे झालेले आहेत, जसे मला पाहिजे तसे सुंदर असे झालेले आहेत. छोटे छोटे वडे करू नका, मोठेच वडे करा. आप्पे पात्रामध्ये व्यवस्थित भाजले जातात आणि हा क्रिस्पीपणा एवढा सुंदर लागतो ना. चेंज जरा चेंज म्हणजे जरा खूपच चेंज खूप छान लागतं. असो, मी आता अशा प्रकार जे जे भाजलेले आहेत वडे पूर्ण शिजून झालेले आहेत ना, मी ते काढणार आहे आणि त्यामध्ये त्या जागी दुसरे वडे असे ठेवणार आहे. तर असे छान पद्धतीने जास्तीत जास्त किती 15 ते 20 मिनटं लागलेले आहेत मला हे वडे करण्यासाठी पूर्ण. तर जे जे भाजलेले आहेत ते ते काढून घेतलेले. काय झालं, या साईडला थोडीशी जास्त फ्लेम असल्यामुळे या साईडचे शिजले आणि त्या साईडचे थोडीशी फ्लेम कमी म्हणजे तिरकं बसल्यामुळे तिकडचे शिजायला थोडा वेळ लागला.
सुंदर असे वडे झालेले होते. त्यामध्ये तुम्हाला वाटत असेल तर दही टाकू शकता, स्किप केलं तरी चालेल. मी वडे आणि दही सोबत हे खाल्लेलं आहे. तर पाहू शकता की किती सुंदर असे माझे वडे झालेले आहेत. जास्त असे करपवायचे नाही. हा कोपरा राहिला तो कोपरा सगळ्या साईडने व्यवस्थित भाजले जाते. आपण झाकण ठेवतो त्यामुळे व्यवस्थित असे वडे होतातच. मी दह्यासोबत सर्व केलेलं आहे. मुलाला दही आणायला पाठवल्यामुळे ते दाखवलेलं नाही आहे. या साईडला दुसरे बॅच चालू आहे. व्यवस्थित असे वडे झालेले आहेत. झाकण ठेवायचं आहे. तिकडे 7 ते 8 वडे राहिलेले आहेत. तर अशा प्रकारे 3 बॅचमध्ये माझे 3 ते 4 बॅचमध्ये माझे वडे झालेले आहे. कसे की जसे जसे भाजतील तसे तसे मी काढून ठेवत आहे आणि जी जागा मोकळी असेल तिथे मी वडे परत शिजायला ठेवलेले आहे. सुंदर असं आहे. जरा वेगळ्या पद्धतीने काही करायचं म्हटलं तरी पण छान असं आहे. आणि रव्याचेही अप्पे होऊ शकतात, म्हणजे उपवासाचे अप्पेही होऊ शकतात, वरईचेही अप्पे होऊ शकतात. मी ती तुम्हाला रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करेल, पण जशी उपवासाच्या जशी मुलांची फरमाईश असेल त्या पद्धतीने मी करते. तर असो, माझे वडे आता भाजायला 5 मिनटं लागत आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर मी ना आज साबुदाणा वडे केलेले आहेत, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर सर्वांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. देवपूजा झालेली आहे. आज मी तुम्हाला ना साबुदाणा वडे दाखवलेले आहेत. तर तशा करून पहा. खिचडी तर नेहमीच आपण खातो आणि तळलेले वडेही दाखवलेले आहेत. आप्पे पात्रामध्ये मी वडे केलेले आहे कमी तेलामध्ये, असं छान असे वडे झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तुमच्या गोड गोड कमेंट्स खूप छान असतात आणि सबस्क्राईब तर कराच करा. ज्या कोणी नवीन ताई माझे व्हिडिओ पाहायला सुरुवात करत असतील त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे व्हिडिओ मी जे टाकेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर झालेले आहे, ही शेवटची बॅच आहे. तर असं आज पाऊस काल पडल्यामुळे ना मला फुलं आणता आली नाही देवाला. तर साध्या पद्धतीने देवपूजा झालेली आहे. तर असं तुम्हाला दाखवते.
अशा प्रकारे वडे हे झालेले आहेत. आता पावसाळ्याचे दिवस आहे, बाहेर मस्तपैकी पाऊस पडत आहे आणि इथे मी वडे करत आहे. असे भूक लागलेली आहे ना, खूप छान वाटत आहे. तर असो, पूर्ण मी जसजसे वडे भाजून होत आहे तसतसे आप्पे पात्रातून मी काढत आहे साबुदाण्याचे वडे उपवासाचे. शक्यतो आमच्याकडे हे जिरं आणि कोथिंबीर वापरत नाही उपवासामध्ये. कोणाकोणाकडे वापरतात आणि कोणाकोणाकडे वापरत नाही त्यांनी मला कमेंट्स करून सांगा. वडे भाजून झालेले आहेत. तर असो, माझ्या मम्मीने मला उपवासाचे खीस दिलेला, बटाट्याचा खीस, तो मी तळून घेतलेला आहे. सकाळी जर सकाळी माझं साबुदाण्याची खिचडी झाल्यामुळे ते मी खीस तळून घेतलेला आहे. तर सकाळी 4 माणसांसाठी मी साबुदाण्याची खिचडी केली आहे आणि ही 4 माणसांसाठीच मी वडे केलेले आहेत. शक्यतो तुम्हाला सांगितलं आहे की आमच्या घरात स्नॅकचे पदार्थ हे खूप आवडतात आणि ते जास्त प्रमाणामध्येच असतं. तर असो, खिचडी सकाळी कोणी जास्त खाल्ली नसल्यामुळे मिस्टरांना आणि माझ्यासाठी ही खिचडी मी गरम करत आहे. शक्यतो तुम्ही कधीही स्वतः जेवायचं म्हटलं तर गरम करूनच खा, कारण की आता थंडीचे दिवस आहेत, थंड असे पदार्थ नकोच वाटतात, त्यामुळे गरम करून खा.
तर वडे असे माझे पूर्ण झालेले आहेत. कितीही पसारा आवरा, मुलांचा हा पसारा असतोच. बॅट ही आमच्या घरात कुठेही सगळीकडे बॅट असते. बाहेर बसले तर 3-4 बॅट आहेत, तर त्या बॅट सगळीकडेच असतात. मला तर ती बॅट उचलून आणि ह्या मुलांचा पसारा आवरून आवरून जीव मेटाकुटीला येतो. असं कोणाच्या घरी होतं की मुलं मोठी झाली असली तरी पण स्वतःच्या वस्तू स्वतः आवरत नाहीत. तर असो, ही शेवटची बॅच आहे. व्यवस्थित असं भाजून तेल टाकून वडे टाकलेले आहेत आणि झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवणं हे खूप गरजेचं आहे. जे वडे निघत आहेत ते काढावेत आणि जे नाही निघत ते सोडून द्यावेत, कारण की व्यवस्थित भाजल्यावरच वडे लगेच निघतात. तर छान असा पदार्थ आहे. उपवासाला तीच खिचडी खाऊन नको होतं, त्यामुळे वेगळा असा पदार्थ खूप छान लागतो. तर पाहू शकता मी सगळे असे एक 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 करून काढलेले आहेत आणि एका साईडला भाजलेलेही मधलेही वडे लवकर भाजले जातात आणि साईडचे वड्यांना थोडासा वेळ लागतो. मधली बॅच झाली की ते साईडचे वडे मध्ये ठेवावेत. काय होतं ना, घरामध्ये स्वतःची फरमाईश करायची असेल तर ते शक्यतो नसतेच बाईला. जे घरच्यांच्या आवडीनुसारच तिला ते पदार्थ करावे लागतात. जरी ती किचनमध्ये उभी असली, तिला सर्व काही किचनमधलं येत असेल पदार्थ बनवता, तरी तिच्या चॉईसने कुठलाच पदार्थ किचनमध्ये होत नसतो. जे घरामध्ये मुलांच्या फरमाईशीनुसार जेवण म्हणा, काहीही पदार्थ म्हणा तयार केले जातात. तर पाहू शकता बाई सगळ्या ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करू शकते. असं नाही की मला जे आवडत नाही ते मी करणार नाही. तिच्या पसंतीला ती स्वतःच वाव देत नाही. मी स्वतःवरून नाही, सगळ्याच ताईंबद्दल म्हणत आहे की मी स्वतः आणि ताईंच्याबद्दलही अशी म्हणते की स्वतः आपण कधीच स्वतःकडे लक्ष देत नाही. जे सगळं आयुष्य मुलांच्या आणि घरच्यांसाठीच घालवलेलं असतं आणि त्यामध्येच आपण हॅप्पी असतो. तर असं करू नये, स्वतःच्या आवडीलाही थोडंसं महत्त्व द्यावं.
तर असं पाहू शकता की मी ती मधले वडे तळून भाजून झालेले आहेत, तर ते काढलेले आहेत. तर पाहू शकता की आज मी पूर्ण डीपली तुम्हाला साबुदाणा वडा कसा करायचा, तळण्यापेक्षा हा वडा खूप छान आहे, अजिबात तेलकट लागत नाही आणि कमी तेलात होतो. अशा प्रकारे म्हणजे सगळे वडे झालेले आहेत. आता मी देवपूजा तुम्हाला दाखवलेली आहे. असं व्हिडिओ आवडत असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब.
रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात.